मित्रांनो नमस्कार, आज आहे 3 एप्रिल आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस म्हणजेच वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत पावसाचा इशारा असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना हवामान खात्याकडून येलो अलर्ट देखील वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, अरबी समुद्रामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि या चक्राकार स्थितीमधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि याच्यासोबत बंगालच्या उपसागरामध्ये देखील आणखी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे आणि यामधून देखील पूर्व किनारपट्टीच्या आतमध्ये बाष्पाचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि याच दोन बाष्पाच्या पुरवठ्यामुळे या ठिकाणी भारताचा जो दक्षिणेकडचा पट्टा आहे असा उत्तर ते दक्षिण असा कमी दाब क्षेत्राचा पट्टा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि याचमुळे राज्यातील वातावरणात मोठा बदल आपल्याला गेल्या 3-4 दिवसापासून देखील बघायला मिळत आहे आणि आज देखील या प्रदेशामध्ये वादळी पावसाची शक्यता असणार आहे. आणि जर सविस्तर जर बघायचं झालं तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच जळगाव दरम्यान जळगाव आहे, त्यानंतर धुळे, त्यानंतर पाचोरा, मालेगाव, नंदुरबारचा दक्षिणेकडचा भाग या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून जळगाव ते मालेगावच्या दरम्यान म्हणजेच धुळे, पाचोरा, कन्नड, मनमाड या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात वादळी पावसाचे संकेत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या दरम्यान जर बघितलं तर यामध्ये कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच विजांचा कडकडाट आपल्याला रात्री संध्याकाळच्या दरम्यान किंवा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, सोबतच जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या परिसरामध्ये देखील पश्चिमेकडून वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळू शकते. सर्वत्र पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते, कारण की अवकाळी पाऊस असल्यामुळे सर्वत्र पावसाचे संकेत नाही, ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच माजलगाव, परळी, लातूर, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, जामखेड आणि धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे आणि सोबतच वादळी वारे आणि विजांचा कडकडाट या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर अहमदपूर, उदगीर, बसवकल्याण, देगलूर, बिदार या भागात देखील ढगांची दाटी मोठ्या प्रमाणात आहे आणि सोबतच वादळी वाऱ्यासह आपल्याला या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. त्यानंतर नांदेड, वाघला आणि विदर्भात जर आलं तर वाशिम आहे, पुसद, उमरखेड, त्यानंतर सैलू आहे, लोणार आहे, चिखली, बुलढाणा या भागात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वादळी वारे देखील या परिसरामध्ये सक्रिय होण्याची शक्यता संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण तर संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी वादळी वाऱ्याचे संकेत आपल्याला दिसून येत आहेत. त्यानंतर मित्रांनो जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच नागपूर, भंडारा आहे, त्यानंतर गोंदिया आहे, सोबतच दक्षिणेकडे देसाईगंज आहे, ताडोबा, गडचिरोली, चंद्रपूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सोबतच वादळी वारे संध्याकाळच्या दरम्यान सक्रिय होण्याची शक्यता या पूर्वेकडच्या भागात असणार आहे, खास करून ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर आणि राजुराच्या दरम्यान. बाकी इतर जिल्ह्यांना पावसाचे संकेत नसणार, म्हणजेच या परिसरामध्ये हलके ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. यामध्ये वारशिवनी, गोंदिया आहे, त्यानंतर परसवाडा, शिवनी, सोबतच नागपूरचा उत्तरेकडचा भाग आणि पूर्वेकडचा भाग भंडारा, घोटी या परिसरामध्ये हलक्या पावसाचे सरी किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु या भागात एवढे काही पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार नाही. एकंदरीत जर बघितलं तर आज देखील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण, वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक 3 एप्रिल रोजीचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.